पंढरपूर माढा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ टेंभुर्णी येथे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या सभेचे आयोजन केले होते. या सभेला पंढरपूर माढा मतदारसंघातील लाखोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी समोरील मतदारांना संबोधित करताना खासदार शरद पवार यांनी महाविकास आघाडीची सत्ता येणे गरजेचे असल्याचे सांगून सर्वसामान्य गोरगरिबांचे हे सरकार आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी असेल, तसेच लाडक्या बहिणीला तीन हजार रुपयाची योजना असेल, अशा अनेक योजना आम्ही राबवणार असल्याचे सांगितले. यावेळी पंढरपूर माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील, पंढरपूर मोहोळ मतदारसंघामध्ये राजू खरे, तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये अनिल सावंत यांना निवडून देण्याचे आवाहनही त्यांनी केले व यावेळी शरद पवार यांनी समोरच्या विरोधकांना जोरात पाडण्याचे आवाहन केले व पवारांचा नाद करायचा नाही असे ठणकावून सांगितले.
एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी आहे.